नाशिकची प्रतिजेजुरी समजल्या जाणाऱ्या नाशिक गंगा घाट येथे खंडेराव मंदिर या ठिकाणी चंपाषष्ठी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. सकाळपासूनच भाविकांनी खंडेराव मंदिर परिसरात खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी रांगा लावल्या. तसेच मंदिर परिसरात हार, फुलमाळा आणि विविध खेळण्यांची दुकाने तसेच प्रसादाची दुकाने थाटली असून वाघ्या मुरळी आणि भाविक आपले देव घेऊन तळी भरण्यासाठी येत आहेत. नाशिक गंगा घाट येथील चंपाषष्ठी निमित्त जत्रा भरली आहे. परंपरेनुसार बेळे कुटुंबियाकडे या खंडेराव मंदिराच्या पूजेचा मान असून यावर्षी देखील खंडेराव मंदिराचे पुजारी सोमनाथ वासुदेव बेळे यांच्या वतीने मंदिराची चोख व्यवस्था ठेवण्यात आली आहे. मंदिराचे पुजारी सोमनाथ वासुदेव बेळे यांच्या वतीनं चंपाषष्ठी उत्सवाची अधिक माहिती देण्यात आली आहे. हे नाशिकचे अत्यंत पुरातन मंदिर आहे. ते आमच्या पूर्वजांना सापडलेले होते. चंपाषष्ठीला सहा दिवस कार्यक्रम चालत असतात. सहाव्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवले जातात. नैवेद्यामध्ये बाजरीची भाकर, वांग्याचं भरीत, भरलेली वांगी, पुरणपोळी हे देवाला नैवेद्य म्हणून दाखवले जात आहेत. नाशिकला जेवढी खंडेरावचे मंदिर आहेत त्या ठिकाणची सर्व देव या ठिकाणी भेटायला आणत असतात. आल्यानंतर ते वाजत गाजत परत घेऊन जातात. या मंदिराला नाशिकचे प्रतिजेजुरी म्हटलं जातं, अशी माहिती वासुदेव बेळे यांनी सांगितली आहे.
माझं नाव सोमनाथ वासुदेव बेळे आहे. नाशिकला जे अत्यंत पुरातन खंडेराव महाराजांचं मंदिर आहे, ते कमीत कमी दोन दोनशे ते तीनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. ते आमच्या पूर्वजांना स्वयंभू अवस्थेत सापडलं होतं. तेव्हापासून आम्ही या संपूर्णाची देखभाल करतो आणि त्याचा उत्सव वगैरे साजरा करतो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिल्या दिवसापासून सहाव्या दिवस सहाव्या दिवसापर्यंत हे षडरात्र पाळलं जातं. षडरात्र म्हणजे सहा दिवसाचं रात्र म्हणून त्याला षडरात्र म्हणतात. तर सहा दिवस देवाला अभिषेक वगैरे केला जातो. नंतर प्रत्येकाच्या घरी उपवास केले जातात आणि आज चंपाषष्ठीच्या दिवशी त्या देवाला नैवेद्य दाखवला जातो. त्या नैवेद्यामध्ये प्राधान्याने बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, भरलेल्या वांग्याची भाजी, मिरचीचा ठेचा, कांदा आणि पुरणाची पोळी असा नैवेद्य असतो. तर सहा दिवस नैवेद्य दाखवा म्हणजे नैवेद्य आपण उपवास केल्यानंतर तो नैवेद्य दाखवल्यानंतर आजचा सगळ्यांचा उपवास सुटतो आणि आजपासून त्यांचं जेवण वगैरे चालू होतं.
या आपल्या ज्या खंडेराव महाराजांचं महत्त्व असं की हे नाशिकमधलं अत्यंत पौराणिक खंडेराव महाराजांचं मंदिर आहे. जसं आपण जेजुरी म्हणतो तशी प्रति जेजुरी म्हणली तरी चालेल. नाशिकमध्ये जेवढे काही खंडेराव महाराजांचे मंदिरं नंतर जे झालेले आहेत ते सगळे त्यांचे देव भेटवायला पहिल्यांदा या मंदिरात येतात. इथे मंदिरात आल्यानंतर ते देव इथनं वाजत गाजत नेतात आणि त्यांच्यानंतर मग त्यांचा उत्सव चालू असतो. असं हे नाशिकमधले अत्यंत पुरातन मंदिर आहे. चातुर्मासामध्ये ज्यांचा कांदा लसूण वगैरे बंद असतो त्यांचा आज नैवेद्य दाखवल्यानंतर कांदा लसूण हे चालू होतो. अशा तऱ्हेने हा सहा दिवसाचा नवरात्राचा षडरात्राचा उत्सव होतो. चंपाषष्ठीचं महत्त्व असं की सहा दिवस हे युद्ध चाललं होतं खंडेराव महाराजांचं मणी आणि मल्ल या राक्षसांच्या विरुद्ध. तर आज त्यांचा त्यांनी वध केला. त्याच्यावरनं मल खंडेराव महाराजांचं नाव मल्हारी म्हणजे मल्हारी म्हणजे मल्ल राक्षसाला हरवलं म्हणून मल्हारी असं आपण त्याला जय जय मल्हार म्हणतो. तर म्हणून मग त्यांच्या निमित्ताने कृतज्ञता म्हणून आपण आज उत्सव साजरा करतो. कुळधर्म कुळाचार म्हणजे आपल्या कुळाचं त्यांनी रक्षण केलेलं आहे म्हणून आपण कुळधर्म कुळाचार करतो. आणि आज चंपाषष्ठीचा उत्सव झाल्यानंतर हा संपूर्ण उत्सव संपन्न होतो.
K V R news चोवीस ताससाठी प्रवीण नेटावडे, नाशिक.